पिंपरी चिंचवड शहरातील सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. मणिपुरी तरुणाने हँडगन, बुलेट, दोन हँड ग्रॅनाइट सदृश वस्तू आणि कुकरी बाळगून कल्पतरू ह्या उच्चभ्रू सोसायटीतील एका बँक कर्मचाऱ्याच्या घरात घुसून लुटण्याचा प्रयत्न केला, परंतु घरातील दोन भावाच्या सतर्कतेमुळे आरोपीचा डाव फसला आणि आरोपी जेरबंद झाला आहे. आरोपीने या सोसायटीमध्ये प्रवेश करण्यासाठी महिलाचे वस्त्र परिधान केले होते. पोलीस तपासामध्ये आरोपी हा उच्च शिक्षित असून एका वर्षापूर्वी I T अभियंता म्हणून कार्यरत होता, परंतु वर्षभरापूर्वी काम गेल्याने पैशाची चणचण तसेच ई एम आय देणे असल्यामुळे त्याने हा उपाय काढत बँक कर्मचाऱ्याला लुटण्याचे प्लॅनिंग केलं होतं.
कल्पतरू सोसायटीमध्ये एक अ, अनोळखी इसम हँड हँडगन, कुकरी आणि हँडग्रेनेड सदृश्य वस्तू बनवून एका घरामध्ये घुसला. त्याने त्याने तेथील रहिवाशांना अ, तुमचं पार्सल आलेलं आहे असे सांगून अ, घरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. तर तेथील रहिवासी श्री गगन बडेजा यांनी I D card घेण्यासाठी जेव्हा घरामध्ये गेले तर त्याच्या मागून यांनी घरामध्ये प्रवेश केला. हे जेव्हा गगनच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी यास विचारता विचारले असता की तू घरामध्ये का आला, तर यांनी गन काढून हँडगन काढून त्याच्या डोक्यावर लावली. मग या दोघा हॅ गणे गगनने त्याचा प्रतिकार केल्यामुळे दोघांमध्ये झटापट झाली व त्या झटापटीचा आवाज गेल्याने त्याचा भाऊ आला. त्या दोघांनी मिळून याला पकडले. नंतर पोलिसांना कॉल दिल्यावर पोलीस तेथे जाऊन त्या आरोपीला ताब्यात घेतले.
अ, सर, मुळात ही जी सोसायटी आहे अतिशय उच्चभ्रू लोकांची सोसायटी आहे, प्रचंड सुरक्षा व्यवस्था आहे. असं असताना तो तिथे कसं काय प्रवेश केलं आणि त्याचं बॅकग्राऊंड काय, त्यांनी कशासाठी हे केलं, त्याच्यावर काही गुन्हे दाखल आहेत का?
हा जो यातील आरोपी आहे त्यांनी लेडीजचा कुर्ता घालून आणि तोंडावर मास्क लावून सोसायटीमध्ये प्रवेश केला. तर त्याच्या म्हणण्यानुसार त्याला सोसायटीमध्ये जाताना कोणी रोखलेलं नाही, तो सहज सोसायटीमध्ये गेलेला. आणि त्याच्या गुन्ह्याची पार्श्वभूमी बघता आम्ही स्थानिक पोलीस स्टेशन तसेच स्थानिक पोलीस स्टेशनला विचारपूस केलेली आहे. तिथे तर काही याच्याविरुद्ध गुन्हे आढळून आले नाही आणि मणिपूरकडे काही गुन्हे दाखल आहेत का याबद्दल आमचा तपास सुरू आहे.
अ, सर, हा व्यक्ती याचं शिक्षण काय झालं होतं आणि कशासाठी हा सगळं करत?
हा एक उच्च शिक्षित व्यक्ती आहे. तो आय टीमध्ये आधी जॉबला होता. तर याचा जॉब एक वर्ष आधी सुटला, तेव्हापासून हा जॉबलेस होता. या याच्याकडे पैशाची चणचण असल्यामुळे आणि याच्याकडे हँडगन असल्यामुळे तो या प्रकारचे कृत्य करून काहीतरी पैसे कमवावे आणि काही महिने आपले निघून जातील या उद्देशाने, पैसे कमवण्याच्या उद्देशानेच किंवा जबरी चोरी करण्याच्या उद्देशानेच तेथे घुसला होता.
अ, सर, यानं हे सगळं हे सगळं माहिती कशी गोळा केली होती आणि त्या सोसायटीमध्ये याचा कोणी अजून सहकारी असू शकते का? कारण की यानं म्हणजे ते, ते सोसायटी काय निवडली?
याने याला पैशाची आवश्यकता असल्यामुळे याने गुगल सर्च करून कुठे आपल्याला म्हणजे कुठल्या बँकेमध्ये जास्त करन्सी असेल अ, असा स- शोध घेतला. काही बँका याला मिळाल्यानंतर यांनी यातील जे फिर्यादीचे वडील आहेत यांच्या बँकेचं बँकेमध्ये व्हिजिट केली व तिथे व्हिजिट करून यांना म्हणजे यांना टार्गेट केलं की यांच्याकडे आपल्याला पैसा मिळू शकतो म्हणून अ, आणि मग तो त्यांचा पाठलाग करून त्या सोसायटीपर्यंत पोहोचला.
अ, सर, याची अजून कुठे काही सहकारी असण्याची शक्यता आहे का?
आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये तर अ, कोणी सहकारी निष्पन्न झालेला नाही.
सर, काय काय कलम लावले गेले?
यामध्ये बी एन एस कलम तीनशे नऊ, तीनशे बारा, तीनशे तेहतीस, भारतीय शस्त्र अधिनियम कलम तीन पंचवीस, चार पंचवीस आणि अ, मुंबई पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक तीन सह एकशे पस्तीस या कलमानुसार गुन्हा दाखल आहे.